आज Narendra Modi नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि नाशिक आणि दिंडोरी या लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांसाठी ते प्रचार करणार आहेत. अनेक भाजपचे कार्यकर्ते इथे दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय वातावरण आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
अतिशय उत्साही वातावरण आहे. प्रचंड लोक उत्साहाने येत आहेत, घरातून निघाले आहेत सगळे लोक आणि अतिशय उत्साहाने ही विजयी सभा होणार आहे. मोदींजींच्या नेतृत्वाखाली आणि मोदीजींची ही विजयी सभा असणार आहे, त्याच्यात काही शंका नाही. दिंडोरी आणि नाशिक हे विजयी होणार आहेत.
आज नाशिकमध्ये पहिल्यांदा Narendra Modi येत आहेत. कांद्याचा एक मोठा प्रश्न आहे, काही मोठी घोषणा करतील किंवा काही आश्वासनं मोदी देतील असं वाटतंय?
वरिष्ठ लोक आहेत, वरिष्ठ पातळीवरती याचा योग्य तो विचार होईलच आणि योग्य तो निर्णय घेतलाच जाईल शेतकऱ्यांच्या हितातला, याच्यात काही शंकाच नाही आहे.
तर आपल्यासोबत आणखीन काही एकूणच भाजपचे नेते आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने वातावरण?
अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा आहे. आमचे देशाचे प्रधान सेवक आणि आमचे लाडके मार्गदर्शक आज नरेंद्रजी मोदी इथे येत आहे आणि उत्साहाने सगळे नाशिककर त्यांचं स्वागत करणार आहेत. आणि नक्कीच दोन्ही लोकसभा सीट जे आहे, दिंडोरी मतदारसंघ आणि नाशिक, हे आम्ही प्रचंड बहुमताने नक्की निवडून येणार आहोत.
आज नाशिक लोकसभेमध्ये पहिल्यांदा येत आहेत मोदी, नाशिक आणि दिंडोरीसाठी ते प्रचार घेणार आहेत, प्रचार सभा घेणार आहेत. किती लोक येतील, कशा पद्धतीचं नियोजन?
एक आमचा अंदाज आहे की लाखभरच्या जास्त संख्येने लोक इथे येणार आहेत आणि प्रचंड अशी गर्दा गर्दी होऊन अगदी माहोल ओसंडून निघणार आहे, कारण पंतप्रधानांना ऐकण्यासाठी लोक उत्सुक आहेत आणि त्यांचा जो शब्द असतो ते नक्कीच पाळतात. नवीन संकल्प आहे दोन हजार चोवीसचा आणि त्यात त्यांनी जे शंभर गोष्टी करून सांगणे सांगितल्या आहे शंभर दिवसातल्या, त्या नक्की ते करतील आणि त्यात अजून प्रत्येक वर्गासाठी त्यांनी काय काय विचार करून ठेवले, त्यांचं विजन इथे ऐकण्यासाठी सगळे येणार आहेत.
तर अशा पद्धतीचं नियोजन आहे. एक लाख लोक या सभेला येतील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अगदी काही वेळानंतर हे Narendra Modi इथे दाखल होतील. आपण खरं तर बघू शकतो की आत्तापासूनच जे नागरिक आहेत खरं तर मोदींना ऐकण्यासाठी इथे गर्दी केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. घोषणा हे मोठ्या प्रमाणात भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा नागरिक असतील हे करताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे आजच्या सभेत मोदी आल्यानंतर काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.